नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बनावट कागदपत्र करून जमिनीची खरेदी विक्री केल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या अक्षय सावंत याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. बांदा व आरोंदा येथून ताब्यात घेण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची कसून चौकशी करण्यात यावी अशी मागणी आमदार नितेश राणे यांनी पोलिसांकडे केली आहे. दरम्यान हे टोळकं उघड करणाऱ्या sindhudurg पोलिसांचं त्यांनी कौतुक केलं आहे. वेंगसर वेणीवाडे येथे काजू बागेला आग लागली. या आगीत राजकुमार खाडे यांची 100हून अधिक काजूची झाडं जळून खाक झाली. ही आग रविवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास लागली. dodamarg विजगर मार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत रानडुक्कर जायबंदी झालं. वनविभागानं मोठ्या शिताफीनं त्याला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं. स्वच्छतेच्या नावाखाली रुग्णांकडून पैसे घेण्याचा प्रकार देवगड ग्रामीण रुग्णालयातील कंत्राटी सफाई कामगाराकडून घडला होता. याबाबत मनसेने केलेल्या तक्रारीची गंभीर दखल घेण्यात आली. त्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्याचे आदेश रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय विटकर यांनी दिले. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.